Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
न खाई भोगी तो सदा रोगी हे आपण नक्कीच ऐकलं असेल. याचा अर्थ असा आहे की आनंद घेणारा व उपभोगणारा. येत्या तेरा जानेवारीला आहे भोगीचा सण. भोगी हा आनंदाचा आणि उपभोगाचा सण म्हणून मानला जातो. पण भोगी या शब्दाचा या सणाला दुसराही अर्थ आहे. जेव्हा आपण देवाला नैवेद्य दाखवतो तेव्हा त्या नैवेद्याला भोग म्हणतात. तेव्हा इंद्रदेवांची आठवण काढली जाते. इंद्रदेवांनी धर्तीवर उदंड पीक पिकवावं म्हणून प्रार्थना केली होती अशी मान्यता आहे. ही पीक वर्षानुवर्ष पुढेही पिकत राहावी अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. भोगीचा अर्थ म्हणजे नवीन सुरुवात, आरंभ, सकारात्मकता आणि जुन्या गोष्टींचा त्याग असा आहे. या दिवशी लोक घरातील जुन्या व न वापरल्या जाणाऱ्या वस्तू काढून टाकतात आणि नकारात्मकतेपासून मुक्त होण्याचा निर्णय घेतात. भोगीच्या पहाटे काही ठिकाणी पवित्र होम किंवा शेकोटी पेटवली जाते. या अग्नीत जुन्या लाकडं, वस्तू अर्पण केल्या जातात. ह्या विधी शुद्धीकरण आणि परिवर्तनाचे प्रतीक मानले जाते. काही ठिकाणी सकाळी फटाकेही फोडले जातात. लहान मुलांना पारंपरिक पोशाख घातला जातो. लहान मुलांना सजवून त्यांच्यावर हरभरे, ऊस, गूळ, नाणी आणि फुलांच्या पाकळ्यांचा वर्षाव केला जातो. या विधीमुळे मुलांचे आरोग्य चांगले राहावे, दीर्घायुष्य लाभावे आणि वाईट नजरेपासून संरक्षण व्हावे अशी भावना आहे. भोगी हिवाळ्यात येते. या ऋतूत विविध प्रकारच्या भाज्या येतात. तसेच शेताला नवीन बहार येतो. घरात भोगीला bhigichi bhaji बनवली जाते. यात प्रामुख्याने हरभरा, पावटा, घेवडा, वांगे, गाजर, कांद्याची पात, शेंगदाणे, वाटाणा, चाकवत, फ्लावर आदी भाज्या वापरल्या जातात. भोगीच्या भाजीसोबत तीळ लावलेली बाजरीची भाकरी, लोणी, पापड, वांगी, भरीत, चटणी आणि खमंग खिचडी खाण्याची प्रथा आहे. तसेच भोगीच्या भाजीचा आणि तीळ लावलेल्या बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य हा देवांना सुद्धा दाखवला जातो. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच भोगीच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण तुळशीला अर्पण करा ही एक वस्तू. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व वाईट भोग तर नष्ट होणारच आहे, पण आपलं एक रात्रीतून आयुष्याचं सोनं होऊन सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. तर ती कोणती वस्तू अर्पण करायची, कोणत्या वेळेत करायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका.
आता भोगीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठले तरीही चालणार आहे, कारण असं म्हटलं जातं ब्रह्ममुहूर्तावर आपण जे पण कार्य करतो त्यामध्ये आपल्याला अनंतपटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. भोगीच्या दिवशी अभ्यंग स्नानाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. जर तुम्हाला शक्य असेल तर या दिवशी तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करावे आणि यथाशक्तीप्रमाणे दान करायचं आहे. आता तुम्हाला तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसेल तर तुम्हाला घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये पांढरे तीळ टाकून स्नान हे करायचं आहे. अगदी तुम्ही अंगाला तिळाचं उटणं लावलं तरीही चालणार आहे. तसेच भोगीच्या दिवशी आवर्जून प्रत्येकाने केस देखील धुवायचे आहेत. त्यानंतर एक तांब्याच्या कळशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरून घ्यायचं. त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचे, ते एक लाल फूल टाकायचं आहे, तसेच एक छोटासा गुळाचा खडा टाकायचा आणि असं हे जल जे आहे ते आपल्याला सूर्यदेवांना अर्पण करायचं. जल अर्पण करताना ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप हा करायचा. यामुळे आपल्याला सूर्यदेवांचा विशेष आशीर्वाद हा प्राप्त होतो. त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची आहे. हिंदू धर्मामध्ये तुळशीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे महत्त्व आहे. तुळशी म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि श्रीहरी विष्णूंना सर्वात प्रिय आहे ती म्हणजे तुळस. ज्या घरामध्ये दररोज तुळशीला जल अर्पण केलं जातं, तिच्या पुढे दिवा लावला जातो, त्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता, वास्तुदोष निर्माण होत नाही. अशा घरावर अखंड लक्ष्मीनारायणाची कृपाही होत असते. जर काही कारणास्तव तुमच्या घरातील तुळस वाळली असेल तर भोगीच्या दिवशी नवीन तुळस तुम्ही आणून तुमच्या घरी लावू शकता. देवपूजा करून झाल्यानंतर तुम्ही लगेचच हा उपाय जो आहे तो करू शकता. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक तांब्याचा कळश घ्यायचा, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं. त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडेसे तीळ टाकायचे, तसेच थोडंसं हळद, कुंकू, अक्षदा टाकायचं, थोडंसं चंदन टाकायचं आहे आणि असं हे जल घेऊन जायचं आपल्याला तुळशी मातेजवळ. तुळशी मातेजवळ गेल्यावर तिथे आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा. त्या दिव्यामध्ये सुद्धा आवर्जून आपल्याला थोडेसे तीळ हे टाकून घ्यायचे. त्याचबरोबर जे जल आपण घेऊन गेलेले ते आपल्याला तुळशी मातेला अर्पण करायचं. जल अर्पण करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला तुळशीभोवती अकरा प्रदक्षिणा मारायच्या. प्रद प्रदक्षिणा मारताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा. आता तुमच्या इथे तुळशीभोवती प्रदक्षिणा मारायला जागा नसेल तर स्वतःभोवती तुम्हाला प्रदक्षिणा ह्या मारायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला तुळशी मातेला हात जोडायचे, नमस्कार करायचा आहे. आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे वाईट भोग आहेत, संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहे ते दूर होण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. जेव्हा आपण तुळशी मातेला असा तीळ टाकलेला दिवा प्रज्वलित करतो तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारं जे दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. कारण तिळांना दारिद्र्यनाशक असं सुद्धा म्हटलं जातं.
उपाय अतिशय साधा आहे, पण त्याचा प्रभाव एवढा मोठा आहे की हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व वाईट भोग नष्ट होऊन आपलं एक रात्रीतून आयुष्याचं सोनं हे होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.